वर्धा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संध्याकाळी सात वाजता कोर कमिटीच्या बैठकीसाठी येणार आहेत. त्यासाठी लागलेला तगडा बंदोबस्त आणि नेमकं कोर कमिटीच्या बैठकीत काय टिप्स लोकसभेचे उमेदवार रामदास तडस यांना देणार आहे याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी वर्धा इथून. निलेश, नेमकं काय आहे पोलिसांचा बंदोबस्त आणि देवेंद्र फडणवीस नेमके किती वाजता त्या ठिकाणी पोहोचणार आहेत? ही बैठक किती वाजता सुरू होणार आहे?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सायंकाळी सात वाजता वर्धा येथे येणार येणार आहे व आपण बघू शकतो याच अ, हॉलमध्ये देवेंद्रजी फडणवीस येणार आहे व त्यांच्या पक्षाची या ठिकाणी कोर कमिटीची बैठक होणार आहे. त्यासाठी लागलेला जो आपण ब- बघू शकतो हा तगडा बंदोबस्त आहे पोलिसांचा की अ, प- परिपूर्ण या बंदोबस्तात अ, खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नेमकं ह्या लोकसभेला अनु अनुसरून ही कोर कमिटीची बैठक या ठिकाणी घेण्यात येत आहे. त्यात अ, व- वर्धा लोकसभा मतदारसंघातील अ, उमेदवार जे आहे ते रामदासजी तडस आहेत. तर त्यात रामदासजी तडस यांना नेमके देवेंद्रजी फडणवीस काय टिप्स देणार आणि अ, या र- अ, लोकसभेची जे रणनीती आहे हे आ- कशी आखणार आहे हे महत्त्वपूर्णच आहे. पण या कोर कमिटीच्या बैठकीसाठी व देवेंद्रजी फडणवीस येणार आहे यासाठी तगडा बंदोबस्त आणि पोलिसांचा अ, खूप मोठा ताफा या ठिकाणी आलेला आहे. त्यातच आता सात वाजता पुढेही स्टार महाराष्ट्र बघत राहू की नेमके देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी किती वाजता येत आहे आणि कोर कमिटीची बैठक कशी काय सुरू अ, म्हणजे किती वाजता सुरू होणार आहे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.